महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ईद-ऊल-अजहा बकरीदच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी शांतता राखण्याचे केले आवाहन. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्हा शांतता समितीची बैठक संपन्न झाली. बकरी ईद हा सण शांततेत साजरा करण्याचे आवाहन यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, parbhani.
7 जून 2024 रोजी parbhani जिल्ह्यामध्ये बकरीदचा सण साजरा होत आहे. या अनुषंगाने आज शांतता कमिटीची बैठक झाली. यामध्ये जिल्ह्यातले सर्व प्रमुख अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक आणि सर्व शांतता कमिटीचे सदस्य, मौलानाजी आणि सर्व समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या ठिकाणी संपूर्ण तयारी झालेली आहे प्रशासनाची. जे काही राहिलेली तयारी येत्या 2 दिवसात पूर्ण होईल. महापालिकेच्या वतीने 21 ठिकाणी तात्पुरते स्लॉटर हाऊस निर्माण केलेलं आहे. मी आपल्या सर्व नागरिक बंधू भगिनींना आवाहन करतो की आपण कोणतीही कुर्बानी रस्त्यावर न देता अधिकृत स्लॉटर हाऊसमध्ये द्यावी आणि त्याचं जे काही वेस्ट आहे ते देखील रस्त्यावर टाकू नये आणि कुठल्याही समाजाच्या भावना दुखावल्या जाणार नाही याची दक्षता घेऊन अतिशय आनंदामध्ये येणारा बकरीदचा सण साजरा करावा असं मी जिल्हा प्रशासनातर्फे सर्व नागरिक बंधू भगिनींना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या शांतता समितीच्या बैठकीत अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि आमचे मौलानाजी यांनी स्वतःच सांगितलं की सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की गोवंशाची कुर्बानी देण्यात येऊ नये, तर त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि कोणीही गोवंशाची कुर्बानी देऊ नये, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मागच्या वेळेस ज्यांनी काही केलेले असेल कृत्य त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. सोशल मीडिया पोस्टवर भान ठेवावं आणि आपण व्यक्त होताना कुठेतरी आपण सामाजिक भावना दुखवणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कारवाई होईल. आणि आमचं बंदोबस्त हा अतिशय सतर्क बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि आम्ही आतापासूनच पूर्ण बकरी ईदच्या तयारीला लागलेलो आहोत. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.